त्यांनी श्रद्धेपोटी त्यांची ज्या देवाच्या चरणी श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी देवाचं होम हवन केलेलं आहे, एवढंच त्यातला अर्थ आहे, वेगळं काही नाही. सूरज चव्हाणांना जे काय दाखवायचे ते त्यांना दाखवायचे असेल ते, ते जेव्हा दाखवतील पुढं तेव्हा आम्ही त्याच्यावर बोलू. मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा झेंडा फडकेल.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी अठ्ठावन्न वर्षापूर्वी स्थापन केलेल्या शिवसेना पक्षाचा आज एकोणसाठावा वर्धापन दिवस मुंबईत पार पडत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिंदे शिवसेनेकडनं वरळीतील डोममध्ये हा भव्य दिव्य वर्धापन दिनाचा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमासंदर्भात संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत मंत्री Shambhuraj desai आहे. सर, प्रथमतः तुम्हाला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा लेट्सअपकडनं. आणि आजचा कार्यक्रम कसा असणार आहे?
आपणाही सर्वांचा सर्वांना आमच्या पक्षाकडून शिवसेना पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्याच्या हार्दिक आणि मनपूर्वक शुभेच्छा. मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही आता म्हटलं शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा असणार आहे, तसं नाही, शिवसेनेचा मेळावा आहे. घटनेनं, निवडणूक आयोगानं कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे शिवसेना हे नाव आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत धनुष्यबाण हे चिन्ह हे आम्हाला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दिलेलं आहे. त्यामुळं शिवसेना असा तो मेळावा आज या ठिकाणी होणार आहे आणि समोर जाय तो उबाठाचा मेळावा असणार आहे. त्यामुळं हा पहिला दुरुस्ती नम्रपणानं मी या ठिकाणी आपल्या माध्यमांना देखील सांगतो. आणि आजच्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये नेहमीप्रमाणे दसरा मेळावा असू द्यात, वर्धापन दिन सोहळा असू द्यात, पक्षाचं शिबिर असू द्यात, एक विचार, पक्षाचा विचार आत्तापर्यंत केलेल्या वाटचालीचा आणि पुढं करायच्या वाटचालीचा हा पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्याकडनं आजच्या <clears throat> वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये दिला जाणार आहे. आणि हा विचार हाच आहे जो आम्हाला साठ वर्षापूर्वी आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिला की शिवसेना ही आपल्याला घराघरामध्ये पोचवायची आहे. शिवसेनेचा शिवसैनिक हा प्रत्येक परिवारामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये आपल्याला तयार करायचा आणि प्रत्येक घरावरती शिवसेनेचा भगवा असला पाहिजे. तोच विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. आणि त्या विचाराला अधिक मजबूत करणं, तो विचार अधिक तळागाळापर्यंत रुजवणं या दृष्टीनं एक प्रेरणा घेऊन आजच्या स्थापना दिवसाच्या मेळाव्यातनं तमाम शिवसैनिक हे राज्यभर या ठिकाणी कामाला लागतील.
उबाठा गटाकडनं बॅनर लावण्यात आले, आम्हीच खरी शिवसेना आणि आम ठाकरेंचे विचार आम्हीच पुढे घेऊन जातो अशा पद्धतीने बॅनरच्या माध्यमातून सांगितलं जातं, दाखवलं जातं.
मला सांगा, साहेबांचं एक वाक्य आहे आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं की माझ्या पक्षाची मी कधी काँग्रेस होऊ देणार नाही, ना मी कधी काँग्रेसबरोबर जाईन, ना काँग्रेसला कधी माझ्याबरोबर घेईन. हे तर साहेबांचं वाक्य आहे. मग त्या वाक्याच्या विरुद्ध भूमिका दोन हजार एकोणीस ते बावीस कुणी घेतली आणि कशासाठी घेतली, हे विचार आहेत का आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे?
त्यामुळं हे लोकांनी ओळखले आणि मतदानातनं कालच्या विधानसभेला लोकांनी ते दाखवलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातली जनता हे सगळं जाणते की बाळा वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे वैचारिक वारसदार कोण आहेत, त्यांचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार कोणाच्या ने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण महाराष्ट्रात पुढे घेऊन जातोय, देशात पुढे घेऊन जातोय, हे महाराष्ट्रातली जनता चांगलं ओळखते. त्यामुळं कुणी कितीही बॅनर लावू द्यात आणि कुठी कुणी कसल्याही घोषणा करू द्यात, ते त्यांच्या घोषणा त्यांच्या ठिकाणी राहतील. पण शिवसैनिक, Shiv sena ही आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार घेऊनच देशामध्ये घोडदौड करेल आणि ती विधानसभेच्या निवडणुकीला आणि लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही मतदानात दाखवलेली आहे.
स्थानिक स्वराज्य निवडणुकी आता येत्या काळामध्ये होणार आहे, त्या अनुषंगाने दुसऱ्या वेगळ्या घडामोडी दिसत आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहे. ही खरोखर युती होऊ शकते का आणि ती होईल का, आणि जर झाली तर महायुतीला त्याचा फटका बसू शकते का?
तुम्ही जरतरच्या प्रश्नावरती जर मला काही विचारलं तर मी काय त्याच्यावर भाष्य करणार नाही, पण कुणाबरोबर युती करायची हा त्या दोन्ही नेत्यांचा प्रश्न आहे. कारण मनसेचे सगळे अधिकार माननीय राज ठाकरे साहेबांचे आहेत आणि उबाठाचे सगळे अधिकार माननीय Uddhav Thackeray साहेबांचे आहेत. त्यामुळे त्या दोघांच्यात काय चर्चा सुरू आहेत का नाहीत, का नुसतं माध्यमांमध्येच ते येतंय, ह्याची जोपर्यंत दोन्ही पक्षाकडनं अधिकृत अधिकृत जोपर्यंत त्यांचं काही प्रवक्त्यांकडनं किंवा त्यांच्या पक्षाच्या मुख्य नेत्यांकडनं जोपर्यंत काही वक्तव्य येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावरती अधिकृत वेगळं काही भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
सर, पण महायुतीचा जर विचार केला, महायुतीमध्ये म्हणजे जे इन्कमिंग सुरू आहे ते आपल्याच घटक पक्षातील नेत्यांना घेत आहे, काही उमेदवारांना घेत आहे, ही खरंच चिंता करणारी गोष्ट म्हणता येईल महायुतीसाठी.
चिंता असं म्हणणार म्हणता येणार नाही त्याला, पण जे सुरुवातीच्या काळामध्ये जे काही ठरलेलं होतं किंवा जी काही चर्चा झालेली होती की जे महायुतीचे तीन मुख्य पक्षांचे आमदार महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या त्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये त्यांना त्यांना आपण डिस्टर्ब करायचं नाही, त्यांचं त्यांना मोकळीक काम करण्याला या ठिकाणी द्यायची. पण काही ठिकाणी असं घडलं, परंतु त्या बाबतीत आम्ही समन्वय समितीमध्ये चर्चा करू. समन्वय समिती जी आहे महायुती राज्याची, त्या समन्वय समितीमध्ये असं जी ज्या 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 ठिकाणी घडलंय त्या त्या बाबतीत चर्चा करू आणि ती चर्चा झाल्यानंतर ही तीन आमचे मुख्य नेते आहेत, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा, समन्वय समितीची चर्चा ह्या तिघांच्या कानावर घालू की तिघजण त्याच्यावरती निर्णय घेतील.
सर, तुमच्या बाबतीत घडलंय पाटणमधला,
सांगितलं ना मी, आम्ही समन्वय समितीमध्ये चर्चा करू.
या संदर्भात तुम्ही साहेबांच्या कॉन्टॅक्ट.
त्याच्या त्याच्या अगोदर मी माननीय फडणवीस साहेबांशी चर्चा केली, माननीय शिंदे साहेबांशी चर्चा केली, त्या दोघांनाही सगळी वस्तुस्थिती सांगितलेली आहे आणि त्या दोघांनी जे काय मला सांगायचे ते सांगितले, त्यामुळे ते काय मी माध्यमांच्या पुढे उघड करणार नाही.
बरं, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा गाजतोय, रायगडचे पालकमंत्री पदावरनं सध्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. मात्र त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसचे जे युवा नेते आहेत Suraj Chavan यांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय आणि हे पालकमंत्री पदासाठीच त्यांनी अशी अघोरी प्रकारची पूजा केली असं त्यांनी दावा केलेला आहे.
मला सांगा साहेब, त्यात कुठं अघोरीपणा दिसतोय त्या व्हिडिओमध्ये? आपण हिंदू धर्म मानणारे लोक आहोत. <coughs> आपण देवदेवतांचे होम हवन करतो, पूजा अर्चा करतो, त्याच्यामध्ये त्या मान्य भरत शेठनी केलेल्या पूजेमध्ये, त्या होममध्ये कुठं काय अघोरी प्रकार दिसलाय का तुम्हाला? कुठं काय वाक्य एखादं तसलं काय आलंय का? एखाद्या एखाद्या व्यक्तीची श्रद्धा असते एखाद्या देवाच्या ठिकाणी आणि त्या श्रद्धेपोटी जर तो विधी केला, देवाची आराधना केली, देवाची पूजा केली, त्याला अघोरी म्हणणं योग्य नाही. त्यामुळं असं विनाकारण नाहक टीका आणि ते मान्य भरत शेठ हे काहीतरी मंत्री कुठल्या तरी पालकमंत्रीपदासाठी करतायत वगैरे, मी मान्य भरत शेठला गेली वीस वर्ष झाले ओळखतो. तो एकदम स्वच्छ मनाचा माणूस आहे, जे त्यांच्या मनात असतं ते बोलून दाखवणारा माणूस आहे आणि मी जे त्यांना ओळखतोय त्यानुसार तर ते कधी असल्या प्रकारचं काय करणार नाही. त्यांनी श्रद्धेपोटी त्यांची ज्या देवाच्या चरणी श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी देवाचं होम हवन केलेलं आहे, एवढंच त्यातला अर्थ आहे, वेगळं काही नाही.
Suraj Chavan यांनी आता हे देखील म्हटलंय, अजून जर त्यांनी केलं तर आणि त्यांचे वेगवेगळे व्हिडिओ समोर आणू आणि त्यांना जनतेसमोर.
जेव्हा येतील तेव्हा बोलू आम्ही त्याच्यावर. त्यांना काय सूरज चव्हाणांना जे काय दाखवायचे ते त्यांना दाखवायचे असेल ते, ते जेव्हा दाखवतील पुढं तेव्हा आम्ही त्याच्यावर बोलू. ओके.
Shiv sena पक्षाचे मुख्य नेते Eknath Shinde आज महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने काही शिवसैनिकांना निर्देश देऊ शकतात. तुम्हाला असं वाटतं की येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेवरती कोणाचा झेंडा फडकेल आणि तुमच्या पक्षाचे सर्वात जास्त नगरसेवक असतील का?
हे बघा, तुम्हाला जशी उत्सुकता आहे तशी आम्हाला देखील आदरणीय शिंदे साहेबांच्या भाषणाची उत्सुकता आहे. त्यामुळं माननीय शिंदे साहेब काय बोलतायत, कशा पद्धतीचे निर्देश देतायत या बाबतीतली सगळ्यांना महाराष्ट्राला उत्सुकता आहे. दोन तीन तास थांबा, सहा वाजताचा मेळावा आहे. त्यामुळं साहेबांचं भाषण एकदा आमच्या वर्धापन दिनामध्ये झालं की एक उत्साह राज्यातल्या देशातल्या शिवसैनिकांमध्ये येईल आणि त्या सभास्थळावरनं बाहेर जाताना तो विचार घेऊन, तो उत्साह घेऊन, ती नवी जिद्द घेऊन आम्ही सगळे महाराष्ट्रभर जाऊ. राहता राहिला प्रश्न मुंबई महानगरपालिकेचा. मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा झेंडा फडकेल.
उबाठाचे सर्वात जास्त नगरसेवक असतील का?
बिलकुल नाही. आजची परिस्थिती पाहिली माजी नगरसेवकांची तर उबाठापेक्षा शिवसेनेच्या नगर माजी नगरसेवकांची संख्या जास्त आहे. त्यामुळं आमची सेना, आमची संख्या, शिवसेनेची संख्या, धनुष्यबाण चिन्हावरची संख्या, आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरच्या शिवसेनेच्या नगरसेवकांची संख्या ही उबाठापेक्षा कितीतरी जास्त मुंबईमध्ये असेल.
धन्यवाद साहेब. हे होते Shambhuraj desai. त्यांनी म्हटलेलं आहे की शिवसेना हाच मोठा पक्ष हा मुंबई महापालिकेमध्ये राहील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.